नमस्कार मंडळी, तर आपण आज उपवासाचा असा पदार्थ बनवत आहोत की ज्यामुळे थोड्या प्रमाणात जरी आपण खाल्ला तरी आपल्या पोटाला आधार मिळेल, म्हणजे आपला स्टॅमिना दिवसभर टिकेल. तर अशी ही कच्च्या केळीची चविष्ट भाजी आपण इथं बनवत आहोत. तर त्यासाठी मी इथं कच्ची केळी घेतलेली आहे, अगदी ताजी आहे आणि कडक आहे. अशीच केळी निवडा, नरम केळीचा वापर इथं करू नका. तर एरवी आपण बटाट्याची भाजी करतो आणि काप करतो त्याप्रमाणेच आपल्याला ही केळी देखील व्यवस्थित सोलून कापून घ्यायची आहे. तर ही केळी आपली तयार आहे. आता पुढे आपल्याला इथं शेंगदाण्याचं कूट देखील घालायचं असतं. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे चार चमचे मी घेतलेले आहे, साल काढलेली नाही. यामध्ये थोडं जिरं टाकायचं, म्हणजे पाव चमचा जिरं टाकलेलं आहे आणि थोडं कूट आपण तयार करून घेऊया, त्याचा वापर आपल्याला नंतर करायचा आहे. आता दुसरीकडे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन पळ्या मी तेल घातलेलं आहे, म्हणजे दोन टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये आपण जिऱ्याची फोडणी देऊया आणि यासोबत जर तुम्हाला आवडत असेल तर अशा प्रकारे जाडसर मिरच्या टाकायच्या मस्त, म्हणजे केळीच्या भाजीसोबत या मिरच्यांचा स्वाद देखील आपल्याला प्रत्येक घासाला मिळतो. तर थोड्या हलक्याशा फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे जसा रंग बदलतो तेव्हा आपण आता यामध्ये केळीचे काप टाकायचे आहे. काप आपल्याला या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे आहे, याचा कच्चापणा काढायचा आहे, त्यासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि एरवी आपण जशी बटाट्याची भाजी करतो किंवा इतर भाज्या करतो त्याप्रमाणे याचा कच्चापणा निघण्यासाठी यावर आपण थोडा वेळ झाकण ठेवून आपण ही शिजवून घेऊया. तर मंडळी, काही कठीण नाही, अगदी सोपी भाजी आहे. आणि उपवास जर तुम्ही नवरात्रीचे करत आहात, एकादशी करत आहात किंवा चतुर्थी, कोणत्याही प्रकारचा उपवास तुम्ही करत आहात तर अशी ही सोपी झटपट होणारी आणि विशेष म्हणजे अतिशय पौष्टिक कच्च्या केळीची भाजी तुम्ही नक्की बनवा. आता थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी ही केळी सॉफ्ट झालेली आपल्याला दिसते. तेव्हा यामध्ये चवीपुरतं आपण मीठ टाकून घ्यायचं आणि नंतर तिखट आपण मिरच्या आधीच घातल्या आहे त्यामुळे मी थोड्या कमी प्रमाणात तिखट घालत आहे, म्हणजे अगदी पाव चमचा मी तिखट घातलेला आहे. आणि मिक्सरमध्ये आपण तयार करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. व्यवस्थित सगळे जिन्नस आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचे आहे. कूट शेवटी यासाठी घालायचं, जर आपण सुरुवातीलाच घातलं तर ते जळतं आणि जळकी ही भाजी लागते, त्यामुळे शेवटी घाला. आता फक्त दोन मिनटं आपण यावर झाकण ठेवूया आणि अशी मस्त गरमागरम आपली कच्च्या केळीची पौष्टिक भाजी बघा अगदी मस्तपैकी तयार झाली आहे. फक्त गरमागरम याचा आस्वाद घ्या, म्हणजे अजूनच त्याची चव दुप्पट होते. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही कच्च्या केळीची गरमागरम उपवासाची भाजी? नक्कीच आवडली ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान उपवासाच्या भरपूर तसेच दैनंदिन रेसिपी नेहमी बघण्यासाठी आर आर कुकिंग मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब नक्की करा.